धुळे शहरात आठ दिवसानंतर पाणी पुरवठा, पाणी वाला बाबा भुमिका जाहीर करा- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. धुळे शहरातील सर्वच भागात पाण्याचा प्रचंड साठा उपलब्ध असताना देखील आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. अनेक जलकुंभांमध्ये पाण्याची नासाडी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात देखील होत आहे. परवा मोहाडी भागात एका राजकीय पक्षाने टँकरद्वारे पाणीपुरवठा करून आपल्या पक्षाची व स्वतःची जाहिरात करून त्यांच्याच पक्षाची सत्ता मनपात असताना महानगरपालिकेच्या व स्वतःच्या पक्षाच्या नियोजनशून्य कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली. एकीकडे विद्यमान माजी खासदार अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेचा गवगवा करीत असताना मी धुळेकरांना दररोज पाणी देतोय ही जाहिरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात करीत आहेत. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेतून धुळेकरांना जर आठ दिवसानंतर पाणी मिळत नसेल आणि पाण्यासाठी ते वणवण भटकत असतील तर ही योजना आजच पाण्यात बुडाल्यात जमा आहे. धुळे महानगरपालिकेतील पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी व भाजपाचे पदाधिकारी हे संगनमत करून धुळेकरांना वेठीस तर धरत नाही ना, असा प्रश्न आता जनतेतून उपस्थित होऊ लागला आहे. कारण केवळ नियोजनाच्या अभावी धुळेकरांना वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे ऐन उन्हाच्या तडाख्यात सर्व जनता हवालदिल झाली आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेतून धुळे शहरासाठी राखीव असलेले सर्व पाणी धुळे मनपाने आधीच उचलले असून धुळे तालुक्यातील तीस गावांच्या हक्काचे पाणी देखील त्यांनी पळविल्यामुळे एक ना धड भाराभार चिंध्या अशी अवस्था धुळे शहर व धुळे ग्रामीण मधील गावांची झाली आहे. धुळे शहरातील जलकुंभ हे नेहमीच ओव्हरफ्लो होतात. तसेच ज्या भागात तासाभरासाठी पाणी सोडावयाचे असते त्या भागात दिवसभर पाणी सोडलेले असते. परिणामी लाखो लिटर पाणी गटारात वाया जात आहे. या सर्व प्रकारावर कोणाचाच अंकुश नसून पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी त्यांची जबाबदारी विसरले आहेत. शिवाय ऐन उन्हाळ्यात पाण्याचा प्रचंड साठा असताना काही राजकीय पक्षाचे भावी आमदार आता टँकरने पाणी पुरवठा करण्याच्या जाहिराती सोशल मीडियातून करीत आहेत. या भावी आमदारांना मनपा पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी मदत करीत असल्याचा आमचा स्पष्ट आरोप आहे. तरी महोदया, येत्या दोन दिवसांत पाणी पुरवठ्याच्या नियोजनासंदर्भात आपण स्वतः लक्ष घालून पाण्याच्या वितरणाचे वेळापत्रक संपूर्ण धुळे शहरासाठी जाहीर करावे. तसे न झाल्यास ऐन निवडणुकीच्या धामधुमीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने आपणाविरोधात जोरदार आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
अशा आशयाचे निवेदन शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, देविदास लोणारी, कपिल लिंगायत, विकास शिंगाडे, कैलास मराठे, अनिल शिरसाट, अनिल शिंदे, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. केवळ नियोजनाच्या अभावामुळे हे सर्व काही घडून येत आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना योजनेतून सत्ताधारी भाजपाने आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे जाहीर प्रचार सभांमधून दावा करत त्या ठिकाणी फिरतायत की मी दररोज धुळेकरांना पाणी दिलं आणि यांच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की पाणीवाला बाबा म्हणून डॉक्टर भामरेंचा उल्लेख केला. पण डॉक्टर भामरेंना या ठिकाणी आमचं आव्हान आहे की तुमच्याच पक्षाचा एक पदाधिकारी गेल्या दहा दिवसापासून मोहारी उपनगरामध्ये दंडेवाल्या बाबा नगरमध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी या नागरिकांना मिळत नसल्यामुळे त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला. की एकीकडे आपण धुळ्यातल्या जनतेला मूर्ख बनवायचं आणि सांगायचं की आम्ही दररोज पाणी पुरवठा त्या ठिकाणी करतोय आणि एकीकडे टँकरने पाणी पुरवायचं, हा प्रचंड विरोधाभास सत्ताधारी भाजपाच्या लोकांनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. धुळे शहरामध्ये जे तेरा जलकुंभ भरले जातात त्या जलकुंभ बऱ्याचदा प्रचंड प्रमाणामध्ये ओव्हरफ्लो होतात. पाणी पुरवठा विभागाचे जे इंजिनियर्स ओव्हरसिअर आहेत ते या कामाकडे त्यांचं नियोजन शून्य अभावामुळे धुळेकरांना पाण्यासाठी आता अतोनात हाल भोगावे लागत आहेत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त मॅडमांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की येत्या पावसाळ्यामध्ये ज्या गेल्या वर्षी आपल्याकडनं चुका झाल्या होत्या त्या चुकांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच धुळेकरांना आठ दिवसां कमीत कमी पाच दिवसानंतर देखील या ठिकाणी पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं, त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असं आवाहन या ठिकाणी आम्ही केलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या निवेदनाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धुळेकरांचा पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत करणार आहे. जर सुरळीत नाही झाला तर परत आम्ही एकदा या ठिकाणी आयुक्तांना घेराव टाकून आंदोलन करू.